Raigad मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. प्रत्येकाचे जीवन महत्त्वाचे आहे, ते अपघातात संपू नये यासाठी दुचाकी चालकांनी हेल्मेट वापरणे गरजेचे आहे. हेल्मेट न वापरणाऱ्या दुचाकी स्वारांवर कारवाई करून गुलाब पुष्प देऊन केला त्यांचा सत्कार. रेवदंडा पोलिसांचा उपक्रम.
दुचाकीचे वाढते अपघात व त्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या शहरात वाढत आहे. यामुळे वाहन चालवताना हेल्मेट परिधान करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन रेवदंडा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांनी रेवदंडा येथे साळाव तपासणी नाका येथे विना हेल्मेट वापरणाऱ्या वाहन चालकांना हेल्मेट आपल्या कुटुंबाच्या आयुष्यासाठी किती महत्त्वाचे आहे याबाबत मार्गदर्शन केले. हेल्मेटमुळे कुटुंबाची वाताहत होणार नाही. दुर्दैवाने कोणताही अपघात झाला असेल त्यावेळी आपल्या डोक्यावर हेल्मेट नसला तर त्या ठिकाणी मार बसण्याची शक्यता ही अधिक असते. बहुतांश वेळी प्राणहानी होण्याची शक्यताही मोठ्या प्रमाणात असते. प्रत्येकाचे जीवन महत्त्वाचे आहे, ते असे अपघातातून संपू नये यासाठी दुचाकी चालकांनी हेल्मेट वापरणे गरजेचे आहे. अनपेक्षित अपघातातून जीवनदान देण्यासाठी हेल्मेट भेट देण्याचा संकल्प करण्याची गरज आहे. हेल्मेट न वापरणाऱ्या चालकांवर कारवाई करताना हेल्मेटचे महत्त्व पटवून देत हेल्मेट न वापरणाऱ्या चालकांना यावेळी गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्याचा अनोखा उपक्रमही राबवण्यात आला. रायगड पोलीस अधीक्षक अनिल पारसकर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सुरेश वराडे, पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर व पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. Swagata Jain, Raigad mirror, Murud.